हॅलो, मी पायल कर्डीकर, मार्केटिंग मॅनेजर आहे ॲग्रोझी ऑर्गॅनिक्सला. आमच्याकडे सर्व मिलेट्सचे प्रोडक्ट्स आहेत. तर मिलेट्सचे अनपॉलिश्ड ग्रेन्स, त्यानंतर त्याचे रवा जे रोस्टेड केलेले आहेत, त्यानंतर सोक आणि सनड्राय करून त्याचे फ्लोअर्स केलेले आहेत, त्यानंतर थालीपीठ फ्लोअर, त्याचा मल्टी मिलेट फ्लोअर, त्यानंतर हे त्याचे सगळे प्रोसेड प्रोडक्ट्स आहेत, ज्याच्यामध्ये मिलेट्सचे सगळे नूडल्स आहेत, पास्ता आहेत, त्याचे फ्लेक्स आहेत, त्यानंतर त्याचा ज्वारीचा चिवडा आहे, ज्वारीचे कुकीज आहे, रागीचे कुकीज आहे, त्यानंतर मल्टी मिलेटचे लाडू आहेत, खाकरा आहे त्याच्यापासून बनवलेले आणि त्याचे प्रीमिक्सेस आहेत जे ब्रेकफास्टसाठी, मॉर्निंगसाठी. आणि हा न्यूट्री डब्बा आहे बनवलेला, ज्याच्यामध्ये सर्व प्रोडक्ट्स म्हणजे इन्क्लूड आहे एक बॉक्स.
कसं वापरायचं डायरेक्ट तुम्ही थोडं?
प्रीमिक्सेस फक्त म्हणजे त्याच्यामध्ये ऑलरेडी सर्व काही असतं, फक्त टाकायचं, रोस्ट करायचं आणि त्याच्यामध्ये पाणी टाकून 10 मिनटं होऊ द्यायचं, झालं ब्रेकफास्ट.
अच्छा. अच्छा. आणि हे कुठे मिळतील आम्हाला? हे एक्झिबिशन झाल्यानंतर पदार्थ हे कुठे मिळतील?
ऑनलाईन पण आहेत. हे आमचं कार्ड आहे.
अच्छा.
याच्यामध्ये याला तुम्ही कॉन्टॅक्ट केला, तुम्हाला एक ऑटो मेसेज येईल. त्याच्यामध्ये वेबसाईटची लिंक आणि कॅटलॉगची लिंक. ॲग्रोझी ऑर्गॅनिक्स उरळी कांचनला आहे.
उरुळी.
www.milletsnow.com he website.
Thank you.
Thank you.
नमस्कार मॅडम, आपल्या व्यवसायाबद्दल थोडीशी माहिती सांगा.
नमस्कार, आमच्या व्यवसायाचं नाव आहे स्वाद फूड प्रोडक्ट, वारजेमध्ये आहे. गेले 4 वर्ष आपण हे प्रोडक्शन करतो, मॅन्युफॅक्चरिंग आपण करतो. आपला बचत गट आहे, सगळ्या महिला मिळून आम्ही सगळं करतो. आपल्या प्रोडक्टमध्ये कुठलेही कलर प्रिझर्वेटिव्ह वगैरे टाकलेलं नाही आहे, सगळं होममेड प्रोडक्ट आहेत.
काय काय
लोखंडी कढईत भाजतो. ह्याच्यामध्ये मेन आहे हे थालीपीठ भाजणी आहे. 18 धान्यांचं थालीपीठ भाजणी, 1 मील म्हणू शकतो. 9 धान्य 9 कडधान्य याच्यापासून बनवलेलं आहे. पूर्ण समतोल राखून केलेलं आहे. त्याच्यानंतर इनोव्हेटिव्ह म्हणजे 3 डाळींचा ढोकळा आहे. बाहेर एका डाळीचा मिळतो, याच्यामध्ये 3 डाळींचा ढोकळा आहे. याच्यामध्ये सकाळी जरी केलं आणि संध्याकाळी जरी खाल्लं तरी तुम्हाला व्यवस्थित त्याची चव येणार आहे. त्याच्यानंतर 3 डाळींचे आप्पे आहेत. त्याच्यामध्ये फक्त भाज्या आणि पाणी टाकायचे, बाकी काही करायचं नाही आहे. मिलेटमध्ये आपण बघितलं तर ज्वारी इडली आहे, ज्वारीचे आप्पे, ज्वारीचा रवा आहे आपल्याकडे आणि त्याच्यामध्ये फक्त पाणी टाकायचं आहे. कलर प्रिझर्वेटिव्ह कुठल्याही प्रोडक्टमध्ये नाही आहे. प्लस आपल्याकडे नाचणीचा आहे, नाचणीची इडली, नाचणी सत्व, नाचणीचा लाडू वगैरे आहेत आपल्याकडे. त्याच्यानंतर डिंक आहे, डिंक ड्रायफ्रुट्स लाडू आहेत आपल्याकडे. याच्यामध्ये सेंद्रिय गूळ, गाईचं तूप आणि भरपूर ड्रायफ्रुट्स घालून केलेले आहेत. रिझनेबल रेटमध्ये आपण हे सगळं देतो. आपलं हे वारजेमध्ये आहे. वारजेमध्ये आंबेडकर चौकमध्ये तुम्ही कधीही येऊन व्हिजिट करू शकता आपल्या प्रोडक्शनला.
आणि आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगितला तर आम्ही.
नक्कीच सर. माझं नाव उज्ज्वला करवळ. माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे 9021061883. Thank you so much.
Okay, thank you.